कालपासून सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत तो पाहिलाच असेल. म्हणजे कधी कधी आयुष्यात असे क्षण घडतात जे फक्त पाहणाऱ्यांचंच नाही तर ऐकणाऱ्यांचंही मन जिंकून घेतात. अशीच एक गोष्ट सध्या समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाली आहे. आज आपण बोलणार आहोत 93 वर्षांचे आजोबा निवृत्ती शिंदे आणि त्यांची पत्नी शांताबाई. हे दोन जीव ज्यांनी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरही एकमेकांवरचं प्रेम जपलेलं आहे. म्हणजे बघा ना, वयाच्या या टप्प्यावर जेव्हा शरीर थकतं, पाय चालायला साथ देत नाही, तेव्हा देखील मनातलं प्रेम मात्र अधिकच मजबूत झालेलं असतं. हे या आजोबांनी दाखवून दिलंय. या दोघांचं आयुष्य फार सोपं नाहीये. जालना जिल्ह्यातल्या मंठा तालुक्यात ते राहायचे. दोन मुलं आणि एक मुलगी असा परिवार होता. पण काळाच्या ओघात एक मुलगा गेला आणि दुसरा व्यसनाधीन झाला. सांभाळ करण्यास मुलांनी असमर्थता दाखवली आणि शेवटी शांताबाई आणि निवृत्ती शिंदेंनी आपलं घर, गाव सगळं मागे टाकून छत्रपती संभाजीनगरमधील गजानन महाराज मंदिर परिसर गाठला. तिथे भीक मागत ते दिवस काढायचे. हे सगळं सोसूनही आजोबांचं एकच स्वप्न होतं, आपल्या बायकोसाठी एक दागिना घ्यायचा. पुढे काय झालं हे सांगण्याआधी हा व्हिडिओ आजी आजोबांचा व्हायरल झालेला नक्की पहा. या व्हिडिओमध्ये आजोबांचं आजीवरचं प्रेम तर दिसतंच आहे, पण यात आणखीन एक गोष्ट डोळ्यांसमोर दिसते, ती म्हणजे दुकानदाराची असलेली माणुसकी आणि आपुलकी. ते कसं सांगते. औरंगपुरा छत्रपती संभाजीनगरमधील गोपिका ज्वेलर्स या सोन्याच्या दुकानात हे आजी आजोबा जातात. हातात फारसे पैसे नाही, पण मनात एकच इच्छा, बायकोला एक दागिना द्यायचा. दुकानात गेल्यावर त्यांनी एक पोत पाहिली, डोळ्यात चमक होती. तेव्हा दुकानाचे मालक निलेश खिवनसरा यांनी विचारलं, काही आवडलं का? तेव्हा त्यांनी बायकोसाठी आवडलेली माळ दाखवली आणि मंगळसूत्रातल्या वाट्या दाखवल्या आणि लगेचच आजींनी दुकानदाराला याचे किती पैसे झाले असा प्रश्न विचारला. पण आजोबांचं त्या पोतकडे बघणं आणि आजीच्या गालावरचा हसरा लाजेरपणा, त्यामागचं प्रेम पाहून दुकानदाराने एक सुंदर असा निर्णय घेतला आणि त्यांनी आजीला सोन्याची एक पोत, मंगळसूत्राच्या वाट्या भेट म्हणून दिल्या. विचार करा, या फसवेगिरीच्या स्वतःचाच विचार करणाऱ्या स्वार्थी जगात काही अशी माणसं सुद्धा आहेत जी माणुसकी आणि निस्वार्थपणात जगणारी आहेत.
पुढे आजोबांनी त्यांच्याकडे होते तेवढे सगळे पैसे दुकानदाराच्या पुढ्यात ठेवले. तेव्हा त्यांना लक्षात आलं की इथे ग्राहक नाही, इथे प्रेम आहे. म्हणून दुकान मालकाने त्यातले फक्त 20 रुपये घेतले, बाकी सगळे परत करून दिले, फक्त प्रेमासाठी आणि माणुसकीसाठी. मग काय, हा क्षण कॅमेऱ्यात कैद झाला आणि लाखो लोकांच्या मनाला भिडला. सोशल मीडियावर व्हिडिओ हा चांगलाच व्हायरल देखील झाला. पण खरं तर त्यामागे एक अशी भावना होती जी लाखो रुपयांच्या सोन्याहून देखील जास्त मौल्यवान होती. इतकंच नाही तर यातून एक शिकवण सुद्धा अशी मिळते की प्रेमाचं वय नसतं आणि माणुसकीचं मोल हे पैशात मोजता येत नाही. ही गोष्ट आपल्याला आठवण करून देते की आपल्या आसपास अजूनही अशी माणसं आहेत जी देतात ते सोनं नसून मोलाचा भाव देतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.